NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
भाजपच्या नेत्या आणि राज्याच्या मंत्री पंकजा मुंडे यांचे सहाय्यक अनंत गर्जे यांची पत्नी डॉक्टर गौरी पालवे यांनी आत्महत्या करून आपलं जीवन संपवलं आहे. काल त्यांच्यावर मोहज देवडे येथील त्यांच्या सासरच्या घरासमोर सोमवारी सकाळी तणावपूर्ण वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. तत्पूर्वी आरोपी अनंत गर्जे याला अटक करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे. त्यानंतर अनंत गर्जे स्वतःहून पोलिसांना शरण आल्याची माहिती पोलिसांनी दिली. त्यानंतर गौरी गर्जे यांचा अंत्यविधी सासरच्या घरासमोरच करण्याची ठाम भूमिका तिच्या माहेरच्या लोकांनी घेतली. त्यामुळे काही काळ तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. अखेर पोलिसांच्या मध्यस्थीनंतर घरापासून काही अंतरावर गौरी यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. सासरे भगवान गर्जे यांनी विधी पार पाडला. या घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. तर या प्रकरणाच्या युक्तिवादावेळी कोर्टात अनंत गर्जेंच्या वकिलांनी प्रेमसंबंधाबाबत लग्नापूर्वीच डॉक्टर गौरी पालवेंच्या कुटुंबियांना सांगण्यात आले होते असा दावा केला होता. असा दावा त्यांच्या वकिलांनी पोलीस कोठडीला विरोध करताना न्यायालयात केला आहे. अशोक पालवे यांनी जबाबात उल्लेख केलेली मूळ कागदपत्रे लातूर येथील रुग्णालयात आहेत. ती ताब्यात घेऊन गौरी पालवेंचे वडील अशोक पालवे यांनी केलेल्या आरोपाची शहानिशा करावी लागेल. अनंत गर्जेसह त्यांच्या भावंडावर देखील आरोप आहेत. त्यांचाही शोध सुरू असून त्यांची चौकशी करणे बाकी असल्याचे सांगत सरकारी वकिलांनी गर्जेंच्या कोठडीची मागणी केली. अनंत गर्जेचे वकील ॲडव्होकेट मंगेश देशमुख यांनी कोठडीला विरोध करत दाखल गुन्ह्यातून डॉक्टर गौरी यांना आरोपीने आत्महत्येस प्रवृत्त केल्याचे स्पष्ट होत नसल्याचं म्हटले. घटना घडली तेव्हा डॉक्टर गौरी घरी एकट्याच होत्या. त्यांनी घर आतून बंद केले होते. शिवाय प्रेमसंबंधाबाबत आरोपीने लग्नापूर्वीच डॉक्टर गौरी यांच्या कुटुंबियांना कल्पना दिली असा युक्तिवाद केला. मात्र न्यायालयाने गर्जेला 27 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अनंत गर्जे वरळीतील BDD चाळीत भाड्याने राहतो. या गुन्ह्याच्या तपासाचा भाग म्हणून महत्त्वाचे धागेदोरे आणि परिस्थितीजन्य पुरावे हस्तगत करण्यासाठी फॉरेन्सिक पथकाने गर्जेच्या घरी धाव घेतली. गौरीने नेमकी कोणत्या परिस्थितीत आत्महत्या केली याबद्दलचे महत्त्वपूर्ण धागेदोरे मिळवण्याचा प्रयत्न या पथकाकडून सुरू आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.